बोधिवृक्षाखालील रहस्य गौतम बुद्धाची अनोखी कहाणी. एका अंधाया रात्री गंगेच्या काठी एका वृद्ध संन्याशाने एक रहस्यमय गोष्ट सांगितली होती. बोधिवृक्षाखाली फक्त ध्यानच नाही, तर एक अदृश्य युद्धही लढलं गेलं होतं. कोणत्याही शास्त्रात न सापडणारी, कोणत्याही ग्रंथात स्पष्ट न सांगितलेली ही कथा आहे गौतम बुद्धाच्या अंतर्मनातील संघर्षाची. सिद्धार्थ, एक राजकुमार ज्याने वैभवाला तुच्छ मानलं आणि एकट्याने अनंत अंधारात उतरून सत्याचा शोध घेतला. त्याने उपवास केला, शरीराला कष्ट दिले, विचारांशी झुंज दिली. पण तरीही उत्तर मिळेना. त्या एका रात्री बोधिवृक्षाखाली बसताना त्याने मनातल्या साया भीतींना, मोहांना आणि भ्रमांना सामोरं जाण्याचं ठरवलं. तो म्हणाला, जोपर्यंत सत्य सापडत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. तिथेच सुरुवात झाली आतल्या अशांततेशी संघर्षाची. मरणाची भीती, अपयशाची छाया, जुने मोह हे सगळं त्याचं मन ढवळून टाकत होतं. पण त्याने हार मानली नाही. अखेर एका शांत क्षणात तो जागा झाला. संसाराचं चक्र, दुखाचं मूळ आणि मुक्तीचा मार्ग सगळं त्याच्या अंतःकरणात स्पष्ट झालं. तो क्षण केवळ एका माणसाचा नव्हता, तो संपूर्ण मानवतेसाठी एक दिव्य प्रकाश होता. त्याच रात्री एका साध्या मनुष्याचं रूप घेतलेला सिद्धार्थ बुद्ध झाला. त्याच्या डोळ्यांमध्ये आता करुणा होती, त्याच्या शब्दांत शहाणपण होतं आणि त्याच्या अस्तित्वात एक अशी शांती होती जी जगाला बदलून टाकू शकते. या कहाणीतील रहस्य तुमचंही जीवन बदलू शकतं. बुद्ध सांगतात, स्वतःचा प्रकाश बना. त्यांच्या शिकवणींमधून आपण शिकू शकतो धैर्य, शांती आणि आत्मज्ञान. तुमच्या विचारात बुद्ध कोण आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी अशाच अद्भुत कहाण्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.